आपल्याला जर ॲसिडिटीचा त्रास होत असेल, म्हणजेच गॅस होणे, अपचन होणे, करपट ढेकर येऊन छातीत जळजळणे, पोट दुखणे, पोट फुगणे या समस्यांपासून सुटका करून देणारा अत्यंत साधा सोपा रामबाण आणि घरगुती उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येत असते. यासाठी ओवा घेऊन हा भाजून घ्या. याप्रमाणे पावडर तयार करून 1 चमचा ओवा पावडर व 1 चमचा ज्येष्ठमध पावडर मिक्स करून दुपारच्या जेवणानंतर 1 चमचा व रात्रीच्या जेवणानंतर 1 चमचा ही पावडर खायची आहे. डायबिटीज असेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकतात, परंतु जर डायबिटीज नसेल तर तुम्ही ओवा पावडरमध्ये खडी साखर पावडर मिक्स करून देखील खाऊ शकतात किंवा याप्रमाणे काढा तयार करून म्हणजेच गरम पाणी करून 1 चमचा ही पावडर टाका व गरम पाणी टाकून मिक्स करून हे पेय पिऊन घ्या किंवा फक्त ओवा पावडर व काळे मीठ टाकून देखील पिलात तरी देखील चालेल. धन्यवाद.